वॉटर लिलीचे फुलं तर सुंदर उमललेच आहे, त्याच्यासोबत बी तयार झालं होतं ना, जे कडी होती तुम्हाला म्हटलं अशा पद्धतीने वॉटर लिलीचं बी तयार होऊ शकते. पॉलिनेटर जर झालं तर, म्हणजे पॉलिनेटर भरपूर येत असेल, ऑर्गॅनिक बागकाम असेल तर हे गोष्ट शक्य आहे. ते तुम्हाला पुढं दाखवते मी. आणि वॉटर लिलीला बघा किती छान कड्या फुलं आलेलं आहे. हे मी पहिल्यांदा तुम्हाला दाखवलं होतं आणल्यावर, व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही भरपूर प्रेम दिलं त्या व्हिडिओला. आणि इथे बघा खूप सुंदर असं फुलं उमललेलं आहे. बघा अशा पद्धतीने काळी कडी जेव्हा जाड होते याची दंडी आणि बघा अशी बुळात जाऊन बसते म्हणजे खाली, आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये बी तयार होते. याला सर्व गोष्टीला व्हायला हळू लागते आणि ते कडी फुटून त्याच्यात बी आपल्या पॉटमध्ये पडते. आणि बघा असे छोटे छोटे रोपं होते. हे पुण्याचे ताईला मी प्लांट दिले आणि ते नेहमी फोटो पाठवतात मला फुलं आले की धन्यवाद ताई. आणि त्यांच्याकडे असे छान फुलं येत आहे, कारण पाऊस चांग पावसाळ्यामध्ये खूप छान फुलं येत असतात. काल देवीला हे पांढरे फुलं अर्पण केले होते मी. आणि इथं बघा इथे छोट्या छोट्या कड्यासुद्धा आलेल्या आहे आपल्या बऱ्याच वॉटर लिलीला. समोर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला दाखवते मी बी कशा पद्धतीने तयार होते ते आणि ती कडी कशा पद्धतीने होते. बघा मी गावावरून आली ना, हे पूर्ण कडी अशी इथे फुटलेली आहे जे तयार झाली होती, छान छान अशी जाड तयार होते ती. आणि इथं सगळीकडे बी पडलेलं आहे बघा, वर थोडेच होते, सगळी बी या मातीमध्ये खाली गेलेले आहे. अशा पद्धतीने हे बी आहे बघा, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळं माहीत आहे का याचे रोपं मला मिळाले काही दिवसापूर्वी अशा पद्धतीने, तेव्हा मला काहीही माहिती नव्हती रोपं कसे तयार झाले, मला प्रश्न पडला. आणि मी एखादा व्हिडिओ बघितला की याचं बी तयार होते का, पण मला असा व्हिडिओ मिळालाच नाही की ते असे आतमध्येच पडून रोपे तयार होतात. सगळे म्हणे त्या कडीला बांधून ठेवावं लागते, त्याच्यानंतर त्याच्यात बी तयार होते आणि नाहीतर बी पूर्ण पाण्यात मिक्स होते, पाण्यात मिक्स होते पण जास्त चांगलं जाड बी असेल ना, पाण्याचं लेवल कमी असेल तर ते बी मातीमध्ये जाते जर कडी आतमध्ये पडली तर, आणि त्याचे रोपे तयार होते. बघू शकता तुम्ही मधमाशी आहे ना प्रत्येक याच्यावर भ्रमण करताना तुम्हाला दिसत आहे वॉटर लिलीवर. त्याच्यामुळे एवढा मला रिझल्ट मिळाला छान, तो पण दाखवते मी कसे रोपे तयार झाले होते ते. बऱ्याच व्हिडिओमध्ये तसं दाखवलेलं आहे, पण आज पूर्ण मला दिसलेलं आहे, कारण गावाला गेल्यामुळे बघा अशी ती कडी होती आणि ती फुटली आणि सगळं बी खाली पडलं. तेव्हा मला पूर्ण विश्वास झाला एक की कशा पद्धतीने बी होते. हे पर्पल जॉय होतं उमललेलं, बरेच फुलं उमललेले होते. काही फुलं तर असं झालं की मी, मी पहिल्यांदाच उमलताना बघत होती आणि ते फुलंसुद्धा सुकले. आता डबल वाट पाहावं लागेल कड्या मोठ्या होईपर्यंत. आणि असे बरेच फुलं बागेमध्ये उमललेले बघू शकता तुम्ही. आणि काही रोपेसुद्धा तुम्हाला बघा हे छोटे छोटे अगदी आहे ना ते दाखवते मी समोर, जे बीपासून तयार झाले होते. जेव्हा काही माहिती नव्हती ना, एका कुंडीमध्ये भरपूर असे रोपं तयार झाले होते. माती इकडे तिकडे मिक्स झाल्यामुळे काय माहीत सगळ्याच कुंडीमध्ये जसा प्रकार घडून आला होता. आणि तेव्हा मला मात्र खूप आनंद झाला होता. एखादं रोप आणताना जरी महाग मिळाल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्या बागेमध्ये होऊ शकते प्रकार. आणि बघा किती छान हे बीपासून तयार झालेलं रोप आहे, हे बीपासून तयार झालेलं रोप आहे. अजून भरपूर आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.